परभणी घटनेच्या निषेधार्थ आज जालन्यात आंबेडकरी समाजाकडून शहरातील अंबड चौफुली या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जवळपास 40 मिनिटं आंबेडकरी समाजाकडून हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अंबड चौफुली या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान परभणी घटनेतील आरोपींना तात्काळ शिक्षा व्हावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या आंदोलनात माजी आमदार कैलास गोरंट्याल हे देखील सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी पोलिसांनी तगडा बंदोबस्त तैनात केला होता.
त्याचा मी निषेध करतोय. आणि परभणीमध्ये जे आंदोलन करणारे लोक होते शांतिप्रियाने, त्याने ज्या प्रकारे त्यांच्यावर अमानुष लाठीमार झाला, त्यांच्यावर जे केसेस दाखल केले त्याबद्दल त्या केसेस वापस घेतला पाहिजे आणि ज्या लोकांनी या कारवाई केली त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. मला माहीत नव्हतं, मी आज एक त्या फायनान्स कंपनीच्या उद्घाटनाला चालत असताना मला माहीत पडलं की आपण सर्व इथं रस्ता रोको करतोय. मी आल्यानंतर संदीप भैया आणि ब्रह्मानंद चव्हाणांना सांगितलं, जर अगर तुम्हाला आणखीन शांततेने जर उद्या जालना बंद करायचं असेल तर आपण मिटिंग घ्या आणि मला सांगा, आपण जेवढे व्यापारी बंधू आहे आमचे त्याच्याकडे जाऊन विनंती करू, सर्वांना हात जोडून विनंती करू की बाबा आपण आमच्या जे निषेध आहे त्याच्यात तुम्ही आमच्यासोबत राहा, असं एक आपण रिक्वेस्ट करू. आणि व्यापारी लोक आपले सर्व ऐकतात. आणि जर बंद करायचं असेल तर हे निर्णय तुमच्यावर आहे, माझा निर्णय नाही भाऊ. अगोदर तुम्ही निर्णय करा आणि मला सांगा, मग तसं आपण करू. अल्टिमेटम आहे ना, हा अल्टिमेटम आहे. आता शांतताने DYSP कडे निवेदन ते आलेले आहे, त्यांना भेटू आणि शांतताने घरी जा. कारण काय असतात, एखाद्याने कुठेही काही दगड मारला ना तर पूर्ण ब्लेम तुमच्यावर येईल आणि माझ्यावर येईल. यापेक्षा आपण बाबासाहेबांनी आपल्याला जे लोकशाहीचं पद्धत दिलं त्या पद्धतीप्रमाणे आपण याचा निषेध करू. आता हा अल्टिमेटम आहे, आणखी आंदोलनाची भूमिका तुमची आमची काय राहणार आपण सर्व मिळून करणार आहे. माझी रिक्वेस्ट आहे, सर्वांनी शांततेने आम्हाला मदत करा, हेच विनंती करतो. सर्वांना जय भीम.
मी सुद्धा या आपल्या रस्ता रोको आंदोलनामध्ये, या निषेधामध्ये मी स्वतःहून सामील होणार आहे. तरी खरोखरच आपल्या समाजासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर त्यांनी आता चर्चा करताना म्हणलं की आपल्या समाजाच्या वतीने, आंबेडकर समाजाच्या वतीने आणि संविधान प्रेमीच्या वतीने जालना शहर बंद करण्याचं काही नियोजन करण्यात आलेलं आहे का? तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आपण सर्वांनी एक मीटिंग घ्या आणि जालना बंदची हाक द्या. मी स्वतः आपणासोबत सामील होतो आणि जालना शहरातील व्यापाऱ्यांना मी स्वतः विनंती करतो आणि आपण 100% जालना बंद या ठिकाणी करून दाखवू, अशी त्यांनी मला या ठिकाणी आश्वासन दिलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोरसे बोलो.
यापुढे मी त्यांना विनंती करतो की आपण दोन शब्द.
NTV news Marathi, Jalna.